मी संजय प्रभाकरराव अनासाने, माजी शिवसेना तालुका प्रमुख व आता शिंदे गटातील एक का- सर्वसाधारण शिवसैनिक म्हणून काम करत आहोत. आणि आज आपल्या चॅनलबद्दल मला काही माहिती मिळालेली आहे. ग्रामवाणी समाचार हे तळागाळातील अ, लोकांपर्यंत पोहोचणारं एक ग्रामीणमध्ये पोहोचणारं एक चांगलं उत्कृष्ट असं चॅनल. आज मी या चॅनलला आपल्या पक्षातर्फे व मी माझ्या स्वतःतर्फे अ, एक चांगल्या शुभेच्छा देऊ इच्छितो की भविष्यात आपले चॅनल चांगली प्रगती करून या ग्रामीण क्षेत्रातील समस्यांना वाचा फोडण्यासाठी आपले चॅनल सदैव कार्य करत राहील अशी अपेक्षा करतो. आणि अपेक्षा आहे की आपल्या चॅनलतर्फे ग्रामीण शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे ते सोडवण्याचा प्रयत्न आपण आपल्या चॅनलतर्फे करावे, कारण की या ग्रामीण क्षेत्रात यावर्षी दुष्काळ आणि ओला दुष्काळ पडल्यामुळे बऱ्याचशा लोकांचे पीक पाणी हे जे आहे ते अं, नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आपल्या चॅनलतर्फे एक अं, ग्रामीण क्षेत्रातील समस्यांचे जे शेतकऱ्यांची जी समस्या आहे त्या सोडवण्याचा प्रयत्न व्हावा आणि याला वाचा फोडण्यासाठी आपले चॅनल सदैव कार्यरत राहावं हीच अपेक्षा आपल्या चॅनलतर्फे करतो. आणि आपल्या चॅनलला तसेच या ग्रामीण क्षेत्रातील जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.